हिरकणी. गोपनारी हिरकणी गडा गेली दूध घालाया. परत जणी निघाली पायथ्याशी ते वसे तिचे गाव. घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता. तोफ व्हावी अस्तास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे. कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरून परत आली. तिला भेटेना तेथ कुणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता. विचारिया बहु दुःख होय चिंता. मार्ग सुचला आनंद फार झाला. निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला जेथ ऐसा. एक होता पथ रायगडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट. तळी जाया उतरती पायवाट. पाय चुकला नेमका मृत्यू येई. परी माता ती तेथोनीच जाई. उतरू लागे मन घरी वेधलेले. शुद्ध नाही जरी तनुस लागलेले. अंग खरचटले वस्त्र फाटलेले. अशा वेणे ती घराप्रती चाले. अशा वेशे ती घराप्रती चाले. वृत्त घडले शिव भूषकरणी जाता. वंदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला. नाव दिदले हिरकणी बुरुज त्याला. कवी विनायक. कवी विनायक यांनी ही हिरकणी ही छान अशा ओवीतून आपल्याला सादर केली आहे. दूध घेऊन गडावर येणारी गोपिका, तिचं तान्हुलं बाळ तिची घरी वाट बघतंय, त्याला भूक लागेल ह्या विचाराने तिचं मन गहिवरतंय. तिला खूप त्रास होतोय की माझ्या बाळाला माझ्या बाळाला भूक लागली आहे आणि आपण वरतीच थांबलोय, गडाचे दरवाजेही बंद झालेत उशीर झाल्यामुळे. पण ती आता लगबगीने खाली उतरतीये. कवी विनायक यांनी खूप छान अशा पद्धतीने आपल्याला हिरकणी ह्या कवितेतून हिरकणीची बाळाकडे असणारी ओढ ही आपल्याला या कवितेतून दाखवून दिली आहे. आणि हिरकणी परतल्यावर जेव्हा शिवाजी महाराजांना कळते तेव्हा ते हिरकणीला धन्य धन्य ती माता असे प्रबोधन करतात आणि तो बुरुज बांधतात आणि त्या बुरुजाला नाव देतात हिरकणी बुरुज. छान अशी कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.